नमस्कार, देशोन्नती संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. केंद्रीय गृहमंत्री amit shaha महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठीच ते इथे आले आहेत. भाजपने घोषित केलेल्या पहिल्या यादीतील एकशे पंच्याण्णव उमेदवारांमध्ये महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचा समावेश नाही. त्याचा अर्थ स्पष्ट आहे, महाराष्ट्रातील जागा वाटपाचा प्रश्न खूप गंभीर झालाय. अन्यथा किमान ज्या जागा हमखास भाजपकडे जाणार आहेत किंवा होत्या त्या जागांवरील उमेदवार घोषित व्हायला हरकत नव्हती. या दोन दिवसांच्या दौऱ्यात महाराष्ट्रातील जागा वाटप मार्गी लावण्याचा अमित शहांचा प्रयत्न असेल. महाराष्ट्रात भाजप पूर्वीच्या तुलनेत अधिक जागा लढवू पाहत आहे. मागच्या वेळी शिवसेनेसोबत युती करताना भाजपने पंचवीस जागा लढवल्या होत्या. यावेळी किमान तीस जागांवर भाजप दावा सांगत आहे. परंतु शिंदेंची shivsena देखील मागच्या वेळी शिवसेनेने तेवीस जागा लढवण्याचा दाखला देत अधिकाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी दबावाचे राजकारण करीत असल्याचे दिसतंय. स्वतः eknath shinde काही बोलत नसले तरी त्यांचे दुसऱ्या फळीतील नेते अगदी निकराची भाषा वापरत आहेत. दुसरीकडे ajit pawar देखील किमान दहा जागा आपल्याला मिळाव्यात असे म्हणत आहेत. अर्थात भाजपने मागच्या वेळी जिंकलेल्या तेवीस जागा वगळूनच बोलणी होतील. उरलेल्या पंचवीस जागांचे वाटप करताना त्यापैकी सात जागा आपल्याला मिळाव्या अशी भाजपची इच्छा आहे. अर्थात भाजपने दिलेले सूत्र नाकारण्याची हिंमत उर्वरित दोन्ही पक्षांचे नेते दाखवणार नाही, परंतु त्यामुळे त्यांच्या पक्षात असंतोष निर्माण होण्याची भीती त्यांना वाटत आहे. हा असंतोष भडकला नुकसान भाजपचे नव्हे तर या दोन पक्षांचेच होईल. त्यामुळे ते दोघेही थोडे ताणून धरताना दिसतात. हा तणाव कमी करण्यासाठीच अमित शहांची महाराष्ट्र वारी झालेली दिसते आहे. तिकडे महाविकास आघाडीतही अजून वाटाघाटी सुरूच आहे. तिकडेही उद्धव ठाकरे तेवीस जागांचा हट्ट धरून आहेत. sharad pawar गट देखील किमान दहा जागा लढवण्याची तयारी करत आहे. काँग्रेस सध्या मूकदर्शक असली तरी वंचितचे काय करायचे हा तिढा कायमच आहे. त्यातून मार्ग काढण्यासाठीच उद्धव ठाकरेंनी सिल्व्हर ओकला भेट दिली. त्यांच्या या वारीतून काही प्रश्न सुटतात का हे लवकरच कळेल. एकूणच सत्ता पंढरीसाठी राजकीय वाऱ्या आता वाढू लागल्या आहेत. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया देशोन्नती संपादकीयमध्ये. बघत रहा देशोन्नती. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.